अरे खुशाल घरी बसल्या तिकडं गावताचं गठुडं कापून ठेवलंय म्या. मेलो ना पार वाट बघू बघू तुमची मी. बुक पोर आतडे गळून आले. आण बरं पटकून जेवाय.
अरे बायको करून दिली ना तुला.
जाऊन ती बस. ए आण लवकर जेवाय आण पटकून चल.
आता तुम्ही दिलं तर काय बिघडल काय?
का ग, तुला काय झालंय?
मी दूध तापवायला लागली.
दुधात काय असं हात घालून बसतात काय माणसं?
होत जाईल फसा फसा म्हणून तर बसली तर पकड घेऊन.
हा, फसा फसा होता जाईल म्हणजे कुठं ताटकन जरा जा माग पड, जा.
जाळ ओढलेलंच आहे म्हणून तर.
अरे पण दोघीतून राम जरा का कोणीतरी ते बघ फोन कोणाचा आलाय बघून दे. आला असन साहेबाच्या गटाचा लय हप्ता उतरून आण पटकून जेवायला उठ.
थांबा की फोन तर बघ आधी कोणाचा आलाय.
तुला काय करायची फोनच येऊन दे जा आण जेवायला उठ.
माझं डोकं दुखायलंय बसू.
आणाला का कोणीतरी देखायला? माणूस रानात काम करू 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 मेलं आणि घरी आले की तुमचं हे असलं तुला बी कळत नाही वय.
अगं तिला जेवायला.
माझं डोकं दुखायलंय, कंटाळा आलाय मला म्हणून तर बसले.
अगं काय डोक्याने द्यायची का तुला जेवण?
अरे दुखत असन डोकं जाऊन दे दे आण पटकुनी.
का नाही तर मग तिकडं कसं
तुमचं लेक नाही होय मर तिकडं म्हणता हाय की मग मी नाही म्हणले का?
तुला नवरा नाही काय?
अरे उपाशी मरण का तुमच्या दोघाच्या नादात? हा
सकाळ धरून बसली तिथं कशी.
तुला म्हणलं होत नाही नाही तुला म्हणलं होतं नको बरं का तुझ्या भावाची पोरगी. माझी भाषी लय गुणाची घे गुणाची. हम्म हा बघा आता काय येते फेडा काय येते.
हा, म्हणून ती पांग फेडायला लागली.
आण जेवायला उठ.
तुम्ही मला बोलला का त्यांना सांगा जरा, ते तुमची आई आहे ना, त्याने मोठे का मी मोठी?
ते हळद कुठं कुठं ठेवलंय आण पटकुनी.
काय करतो?
पूजितो ना तिला, तिला बोलायचंच ना आजपासून. आपण दोघं बघू काय ते माय लेकर.
अरे पण मी म्हणलं होतं ना नको दादा आपल्याला.
अरे गप्पस माझ्या भावाची पोरगी करायची आणि के कर.
हा पण म्हणलं होतं आधी, पण परत म्हणलं होतं ना गुण बाईचं बघितल्यावर. तू म्हणलं नाही मला लय आवडती.
कवा लग्न झाल्यावर होय? नाही नाही लग्न झाल्यावर होय.
नाही म्हणजे तुम्ही गुण बघून आता मला पाठवणार आहे काय? हा
माघारी पाठवणार.
अरे नको तोंडाला लागू पण आणलं तर काय होईन, काय होईन बरं आणलं तर? अरे दिना लवकर लाका नुसतं जेवाय मागितलं तर इतके खरकत खरकत पर डोकाचं कातडं गेलं तिथून इकडं आलोय.
आईकडे घेतल्यावर बिघडेल काय? काय
तुला काय देवाला पुन्हा आणली काय? हा तुझ्या नाटकात तुझी जरा ऐकूनच घेते मी, ऐकूनच घेते.
तू इथं येऊन
तुझं काय नेमकं चाललंय काय तुझं? दे ना जेवायला त्याला.
तुम्ही द्या की बिघडेल काय दिल्यावर? का हात बीत बारीक होतील?
अरे पण बरं जाऊन दे, एक काम कर, ते काय नाही तू आण जेवाय पटकून.
मी नसते आणत, कंटाळा आलाय मला.
अगं तिला लाजबीज वाटत का? कटाळा आलाय म्हणते बाय नवऱ्याला जेवायला द्यायला.
अरे पण तुमच्या दोघाच्या मध्ये का माझी बेकारी चालली, कावळ वरडायला लागलेत पोटात.
ते माझी लाज करते आई तुमची बघा.
मग काय होत आता तुझ्या आईला तुझ्या आई बोलती म्हणून सोडून द्यायचं आणि कुठं काय
माझी आई नाही असं बोलत तुमच्या आई सारखी.
हा तुझ्या नाही बोलायची.
बरं जाऊन दे तू आत तुझ्या आत्या आहे ना ती सखी सोडून द्यायचं.
कशाचे
आत्या आत्या बोलले म्हणून सोडून
तुम्हीच म्हणलाय का आता कशाला भावाची पोरगी करायचे म्हणून तर हे दिवस बघायला आलेत.
अगं मग तू जरा व्यवस्थित राहा ना. तू जेवाय मागितलं लेकरू आलंय गेलंय तिकडं गावात घेऊन आलंय.
जित्राबाला टाकलंय तुझा बसलेला तिथंच देवारा तसाच.
आता बनवून ठेवलं ना मी, द्या की तेवढं दिल्यावर.
मग तुझा बाप यायचा का वाढायला?
तुम्ही कशाला आहे आता काम नाही, द्या की तेवढं तर काम करा.
हा, माझा काय घोटाळा चाललाय? तुला कशाला नवरा करून दिलाय ते? होय ग? हा, आता मला जास्त चालवायला लावू नको.
आता दररोज वाढते की एक दिवस कंटाळा आला मग काय झालं? तुम्ही सांगा काय त्याला, मी नीट सांगते तुम्हाला.
हा, नुसतं तेवढं संध्याकाळी गुलू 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 बोलायचं होय, खायला कोणी घालायचं?
पण
हा,
रोज कोण घालते? मीच घालते की.
होय ग? मग आता काय झालंय? आता काय असं झालं नाही मोठ?
आज दिवस ना.
होय ग?
आज सोमवार आहे, सुट्टी असते वाटतं तिला,
हा सुट्टी असते आज मला,
है ना?
तारा तारा ताराच निसती तिची, ताराच ऐकून
सुट्टी असते आज.
जी बाची चलून द्या.
घ्या. गप तू बी, तुला सांगितलं होतं नको म्हणलं तर लय पटती आई मला, पटती आई मला.
बघू आता तुम्ही तर फार मग जन्माच्या आधीच नवरी नवरदेव करून ठेवले होते का?
हा, नवरी नवर
तुम्ही कशाला करायचे? आई कर म्हणली म्हणून माझं बी इथं काय नाही हे केलं, पाक वाटोळ केलं.
आणि तुझ्या डोळा काय खासाडात गेले त्या काय? तुला नव्हतं काय कळत मग?
तुमच्या मामाने दिली की.
हा मग मामाला जाऊन आणखी दोन चपला सपा सप.
ही नव्हती मामाच्या माग लागली, दात काढी ती गोबड तोंडी ती मोडची
बघा कसं बोलते मला गोबर तोंडी, गोबर तोंडी आहे का मी?
अगं म्हणून दे बाबा, तुझं नाही काय गोबडावून ते आपलं आहे का तुझं गोबडावून तोंड?
आई
हा,
जा आणा पटकन.
भाकर वाढ म्हणा त्या तिथं.
मला वाढायचं, मी इथंच बसणार आहे.
ती लहानपणी भांड्या कुंडे नाही खेळलेली.
गोबर तोंडी काय असली आहे तसली आहे, किती बोलायला लागले दोघं पण. मला जेवायला वाढायचं नाही, खायचं पण नाही, मी इथंच
अगं तू
अरे तुझ्या बापाने लय ओरिजिनल नाही दिलेलं ते आदळ आपट कराय मोडन ती.
बसणार आहे आता. माझ्या बापान दिलं हे मोडणार नाही.
असं आपटभर मोडतंय का नाही बघू.
का म्हणत मी
अब तो आपटीची तर खरं म्हणते का म्हणून आपटीने?
अरे पण मी काय म्हणतोय का
माझ्या माझ्या पद्धतीने आपटते ना मी, तुम्ही कसं सांगताय मला?
द्याला का जेवायला? पैसा पाणी नाही मागत मी, जेवाय मागतोय. इतकंच नसतंय बा कुठं.
द्या की आता, किती वेळ झालं जेवायला मागते त्याने.
अरे बरं ती देत नाही. हा तू उठ, देते का आता गुढीत? तुझं लय वाढ झाला बघतोय मी,
हा, आता काहीतरी लोक सोबला बाय.
तुझ्यामुळे होतंय सगळं. गबस उठ,
पटकिनी उठ, पटकिनी उठ. चार दोन झपक खायच्या ऐवजी पटकिनी उठून जेवाय आणि त्याला पटकिनी जेवाय दी.
उठली का? अरे पक्की तुमच्या खानदानावर गेली रगीलपणाला. उठ, बघितलं का? काठी काठीला बी. अरे उठ, काय
मी सांगितलं आधीच माझं डोकं दुखायला लागलंय, बसू द्या.
कोणी नव्हतं बाबा आमच्या खानदानात तिथं, आमच्या खानदानात कोणी नव्हतं.
उठ उठ उठ.
वा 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 वा, आता माझा लेक सोबला.
राईट.
हा,
म्हणजे मी मला
आता लय पटणार की दोघांना पण खुद खुद हसू येणार मला मारल्यावर.
नाही नाही, तुला तेवढं केल्याशिवाय पर्यायच नाही.
हा ना, तुम्हाला पण तेवढंच पाहिजे.
हा, कारण का तर तुझं तुझं आहे ना.
तुमच्या दोघी जणी या तुमच्या दोघीच्या मध्ये काठी ठेवली, बाची आणि सासू, तुम्ही तू डोके फोडा
हा,
ते आधीच आयुष्य मिटवा तिकडं, ते घरात जाणार का इकडं बाहेर आधी.
नाही तर
काय मिटवायचंय माझं? काय मिटवायचंय ग? हाय का उठून चाललाय तरी ती जेवायला देईना.
मला नाहीच देत जेवायला.
जा ना बाई, जा ना, जे द्यायचं जेवाय.
तुम्ही दिल्यावर देतात.
रे मेलो
नाही द्यायचं ना, जा मग घरात खमा जा.
तुम्ही दिलं बिकडं बिलकुल जरा.
हा, आणि तू दिले वाकाळ होत. बरे बरे, त्यालाच म्हणतात तोंड बोलत आणि अंग मार खात. दे बाबा, अजून दे, पाहिजे असलं तर तिला दे.